आज महादेवजी जानकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि एकंदरीत पाहिला गेलं तर माझ्यासोबत बरेच रासपचे आणि महायुतीचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. खरं तर आता कोणत्या मुद्द्यावरून ही परभणीची निवडणूक जी एकंदरीत होती?
आज परभणीची जी निवडणूक होत आहे, सर्वसामान्याचा लोकनेता नामदार महादेवजी जानकर साहेब यांच्या अर्ज भरण्याचा दिवस होता, तर सर्व महाराष्ट्रातील
किंवा परभणीकरांना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय, मुद्द्याचे विषय कोणकोणते धरून ही निवडणूक होणार?
परभणीकरांना ज्या सामोरे जाण्याची अडचण आहे, सर्वसामान्यातला नेता पूर्णपणे 5 वर्षामध्ये सर्वसामान्याच्या अडचणी सोडणारा महादेवजी जानकर साहेब आहेत.
म्हणजे बाकी इतर पण कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत या परभणीच्या विकासासंदर्भात?
सर्वात म्हणलं तर मी जानकर साहेब 100% निवडून येणार ही खात्री देतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे शेती विकासाचा, रस्ते आहेत. त्याचबरोबर
यापूर्वीच्या खासदारांनी रस्ते, शेती विकास काही केला नाही?
नाही नाही नाही. या पूर्वीच्या खासदार साहेबांनी जनतेकडे दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष करून फक्त आपलं जी काय घराणेशाही आहे किंवा जी काय एकदा दोनदा निवडून येण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर आता जनतेला बदल पाहिजे आणि तो जनतेला बदल होणं आवश्यक आहे. आणि चांगला नेता म्हणून मोदी साहेबांनी निवडलेला नेता माननीय श्री महादेवजी जानकर साहेब आहेत.
खरं तर आता प्रमुख पदाधिकारी म्हणून तुम्ही डोअर टू डोअर फिरणार, कोणकोणते मुद्दे घेऊन मतदारांच्या समोर जाणार?
त्यांचे
पहिला मुद्दा आहे की परभणीमध्ये कुठल्याही जाती धर्माबद्दल द्वेष न करता ही निवडणूक लढवली जाईल. जानकर साहेब एक तळागाळातले मास लीडर आहेत. ते सर्वसामान्यांना सहज भेटू शकतात, बोलू शकतात. असं नेतृत्व हे देशाचं नेतृत्व म्हटलं तरी हरकत नाही, पण अजून त्यांना संधी मिळाली नाही, तर ह्या परभणीच्या रूपाने त्यांना ही संधी मिळणार आहे आणि ते त्या संधीचं सोनं करण्यासाठी.
धन्यवाद. एकंदरीत पाहिलं गेलं तर हे पदाधिकाऱ्यांची एकंदरीत पाहिलं गेलं तर प्रतिक्रिया हे येताना पाहायला मिळतात. मात्र याच ठिकाणी महादेव जानकर देखील या ठिकाणी आलेले, त्यांच्या काय प्रतिक्रिया मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
चला दादा, दादा, चला. एकच मिनिट.
कॅमेरामॅन निवृत्ती खाटीकसोबत सूर्योदय न्यूज मीडिया, परभणी.